नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कापा. तर चला बघूया हा मासा आता आपण कसा कापतो ते. तर हे बघा, तरी बघा काती आहे हा माझ्याकडे. ह्याला ना आपण ह्याची खवलं काढूया. हे बघा, याला बारीक बारीक खवलं आहेत. तर आपण ह्याची पहिला अशी बारीक बारीक खवलं आहेत ना ती काढून घेऊया. हे बघा, पूर्ण सगळी खवलं आपण काढूया. तुम्हाला रेसिपी दाखवायची असते म्हणून मासे असे अख्खे घेऊन यावे लागतात, कोळीनबाईकडनं कापून नाही आणत. हे बघा, हा बगड कापलाय, त्याच्यातली ही घाण काढूया आपण. कोणता तरी मासा त्यांनी बघ गिळलेला होता या माशाने. हा बघा, हा मासा आहे कोणता तरी, हा मासा खाल्लेला होता. हे बघा, हा मासा आहे कोणता तरी. तर ह्याचे ना आपण असे तुकडे करू. हे बघा, असे असे तुकडे करूया मोठे मोठे. आता हे तळायचा की कालवण करायचं ते मी बघणार आहे, तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे.
हे बघा, काती पण माझी मस्त धारदार आहे. मावरा सुद्धा असा कापताना चेंगरत नाही, इझिली कापला जातोय. असे मस्त याचे ना मोठे मोठे तुकडे करून घेऊया आपण. तर बघा, ह्याचे एवढे असे तुकडे ठेवते मी. ताजा मावरा आहे बघा, मच्छी ही ताजी आहे. ताजी मच्छी कशी ओळखायची गाईज, तर हे बघा असं ना हे गावड्या वगैरे ना अशा ह्याला गावड्या म्हणतात. तर ह्या ना अशा लाल दिसतात आणि ना असं चिकट चिकट असतात, तर ही मच्छी ताजी. तर हे बघा, तर ह्याचं आपण कालवण बनवणार आहोत. तर हलवा काय आज बनणार नाही, याला फक्त मी साफ करून फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. तसं पण हलव्याची रेसिपी तुम्ही बघितलेली आता, त्यामुळे सारखी सारखी ती रेसिपी मी टाकू शकत नाही. याला मी फक्त साफ करून ठेवून देणार. तर केव्हा याचं कालवण बनवायचं ते बघू. याला सुद्धा असंच याचे कल्ले काढायचे, कल्ले याला म्हणतात, पण याचे ना हे कल्ले काढू. हा सुद्धा बघा हलवा ताजा आहे. तर हा हलवा ताजा आहे कसं ओळखायचं, तर हे बघा तुम्हाला दाखवते ताजा हलवा. हे बघा हा कडक आहे, हा कडक आहे हलवा. हे बघा हा कडक आहे, तर हा ताजा आहे. आणि हा जर नरम असेल, अशी बोटं पटकन ह्याच्यात अशी आतमध्ये जातात, तर मग शिळा तो घेऊ नये. हा ताजा हलवा आहे आणि हा कडक आहे. तर गाईज तुम्हाला समजलंच असेल मच्छीची ओळख कशी घ्यायची ती. काय काय लोकांना कसं ताजं शिळं माहिती नाही पडत.
पण हलव्यामध्ये फसायला होतंच, कारण कसं नरम हलवा असला ना तर तो चवीला पण नसतो आणि खराब असतो. तर हा पूर्ण ताजा आहे, म्हणजे कडक हलवा आहे. ह्याला पण अशी खवलं काढायची, बारीक बारीक ह्याला पण खवलं असतात ती बघा. मी सहसा ना मच्छी अशी घरीच आणते कापायला, जास्त अशी घाई असली तरच कापून आणते, नाहीतर घरीच आणते मी मच्छी कापायला. आपल्याकडे आहे मच्छीचं साध कापायचं, कात्या आहेत, प्लस हा ठेपसा आहे, तर ह्याला ना ठेपसा म्हणतात. हा जो आहे ना त्याला ठेपसा म्हणतात, मच्छी कापायचा ठेपसा. तर हे पण मी कापून ठेवते. आता ह्याची रेसिपी कधी होईल माहिती नाही, तसं पण तुम्हाला हलव्याची रेसिपी दाखवलेलीच आहे. हे बघा असे दोन तुकडे केले बगडाचे. चला ह्याला आता आपण बाजूला ठेवूया. नंतर धुवून ना त्याला हळद लावून मी फ्रीझरमध्ये ठेवून देते. हे बघा याला मस्त स्वच्छ आपण धुतली आहे. आता हा कोणता मासा आहे तुम्हाला माहिती नाही गाईज, तर ह्याचा आज आपण आंबट बनवूया. हे डोक्याचा भाग बघा किती पडलाय, हे बघा डोक्याचा भाग आहे.
ते पण आपण आज मिरची फ्राय करूया का नको. ऐ ऐ ऐ चल तिकडे, चल चल चल, पळ पळ लवकर. अंजू पळ, मारीन मारीन तुला. पळा, पळ पळ, बाजूला हो. बघ सोनू, ए सोनू, हिला टाक ना त्या रूम मध्ये. बघ शी. तर चला आता आपण बागडे घेऊया काप, फिश मेजवानी. हे बघा, हे बागड्याचं ना असं इथून तोंड काढायचं. हे बघा, हे आपल्याला फ्रायसाठी करायचे आहेत ना बागडे. हे बघा, इथून असं तोंड काढायचं. ही सगळी घाण निघते, पूर्ण सगळी आपल्याला घाण काढायची. हे बघा, सगळी घाण पोटातली काढायची, अशी घाण काढायची. याला काय खवलं नसतात बागड्याला, बागड्याला खवलं नसतात. तर ह्याला आपण आता बारीक बारीक चिरा देऊया. बागडे लहान आहेत, मोठे बागडे नाही आहेत, तरी पण अशा त्याला आपण ह्या बारीक बारीक ना चिरा देऊया. हे बघा मस्त अशा. हे बघा अशा याला मी बारीक बारीक ना चिरा देते. याला खवलं वगैरे काही नाही. साफ करायची पद्धत बागडा. हे बघा, हे असे तोंड काढायचं असा, ते हात घालायचा असा आणि हे असं तोंड काढायचं. आतली घाण हे बघा सगळी आतली घाण बरोबर निघते. तर गाईस तुम्हाला आवाज येत असेल, खाली लेडीज किरकिर करतात.
हे बघा, अशा चिरा देते आणि मस्त हे बागडे कुरकुरीत असे मस्त फ्राय करते मस्त असे. हे बघा, अशा चिरा दिल्यात बारीक बारीक. काय गोंगाट लावलंय खाली. तर हे बघा, आपण बागड्याला आगळ लावूया. मस्त असं हे बघा, मस्त असं पण आगळ लावलं या बागड्याला. हे बघा, हे तीन बागडे त्याला आगळ लावलंय. आणि हे तुकडे आहेत ना, या चार तुकड्यात, ह्याला मी आगळ नाही लावणार, ह्याला लिंबूचा रस लावते. ह्याला लिंबूचा रस लावला. तर हे बघा, ह्याला लिंबूचा रस आपण लावला. आता हे थोडा वेळ आपण मुरायला ठेवून देऊया. तर आपल्याला आता मच्छीचं कालवण करायचं आहे. नेहमीप्रमाणे आपण लसूण घेतलाय, साल न काढता याला टोपातच घेते ठेचून. आणि कालवण हे मी तईमध्ये करते. हे कालवण मी तईमध्ये, आता तई म्हणजे काय तर हे बघा, हा टोप असतो, ह्याला आम्ही तई म्हणतो. तर हे ठेवलं गॅसवर, तर आपण गॅस लावूया. आणि कालवणची पद्धत नेहमीप्रमाणेच आहे. हे बघा, याच्यात आपण तेल टाकूया. तेल थोडं जास्तच टाकते, कारण ह्याला आपल्याला वाटण नाही लावायचं आहे. हे बघा, तेल टाकलं. आता आपल्याला लसूण शिजून घ्यायचं आहे.
लसूण शिजला तर आपल्याला ह्याच्यात आपले मसाले जातील. हळद, आपला आगरी मसाला, स्पेशल आगरी मसाला, आणि हा मी घरी बनवलेला मच्छीचा मसाला, हा मी घरी बनवले मच्छी मसाला. तर हा पण आपण थोडासा टाकूया ह्याच्यात. हे बघा, हा मी स्पेशल घरी बनवला मच्छीसाठी मसाला. तर आपण ह्याच्यात आता सर्व टाकले, तर आपल्या ह्याच्यात मच्छी टाकूया. हे बघा, आपण अशी मस्त मिक्स करून घेऊया. त्याच्यात पाणी टाकूया. तर हे बघा, याच्यात असं पाणी टाकलं मी. आता ही तई आहे लहान, तुम्हाला वाटेल एवढं पाणी टाकलं, असं नाही, तई लहान आहे. आणि हे फक्त एक टायमाचं कालवण आहे, हे सकाळी केलेलं संध्याकाळी कोणी खात नाही, म्हणून हा सकाळसाठीच एक टायमाचं कालवण आहे. आणि त्याच्यात आपण आज आंबट चिंबट काही टाकणार नाही. तर हे बघा, हा एक कच्चा टोमॅटो टाकणार आहे, कैरीसुद्धा नाही टाकणार आहे. तर मी हा कच्चा टोमॅटो टाकणार आहे. कच्चा टोमॅटोसुद्धा आंबूट आंबूट असतो, म्हणून मी हा कच्चा टोमॅटो टाकणार आहे. आणि गाईज ना, तुम्ही कच्चा टोमॅटो टाकलात ना मच्छीत, खूप छान होते मच्छी. हे बघा, हा एकच घेतलाय मी. तुम्ही बघता माझ्या कालवणात प्रत्येक कालवणात कैरी असते, पण आज मी कैरी न टाकता कच्चा टोमॅटो टाकलाय.
हा मीठ टाकलं. बघा तईला कसा कलर सुटलाय बघा, छान असा. माझ्याकडे ना गाईच गरम मसाला ना अख्खा पडीत होता, खूप होता, खूप सारा म्हणजे पाव किलो तरी. तर त्या पाव किलोमध्ये ना मी चला म्हटलं आपल्याकडे काश्मीरी मिरची पण आहे कलरवाली, प्लस तिखट मिरची पण आहे, तर त्या मिरच्या वापरून आणि अख्खा गरम मसाला वापरून हा मी मच्छी मसाला बनवला. तर त्याचा तुम्ही कलर बघू शकता किती छान कलर आलाय. तर इथे मच्छी आपली जी फ्राय आहे ना त्याला आपण मसाले लावून घेऊ. आगळ लावलेला ह्याला बागड्याला, तर ह्याच्यात आपण मसाले टाकूया आता. तर मीठ टाकलं ह्याच्यात, मीठ ना मस्त चोळून घेऊया याला. हे बघा आपले मसाले मस्त याला लावून झालेत. त्याला मस्त आपण हे मॅग्नेट करायला परत बाजूला ठेवून देऊया.
तर हे बघा, आपल्या ह्याला फ्रायच्याला मसाले वगैरे लावून झालेले आहेत मस्त मस्त. आणि बघा, आता हे आपण फ्राय करणार आहोत. तर हे बघा, आपलं कालवण रेडी झालेलं आहे. हे बघा, किती मस्त वरती तय क तेल सुटलंय बघा. हे बघा, मस्त आपलं कालवण रेडी झालेलं आहे. त्याला आपण वरनं अशी कोथिंबीर टाकून देऊया. तर तुम्ही बघू शकता.